विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी माध्यमांशी संवाद साधत राज्यात सुरू असलेल्या राजकीय घडामोडींवर भाष्य केले. पाहू.
तेव्हा मी प्रबोधनकारांच्या विचाराचा शिवसैनिक आहे. मी असे शिंग कुठे पुरले, काय पुरले याच्यावर विश्वास ठेवत नाही. आता त्यांनी ज्यांनी पुरले त्यांचाही कसा विश्वास होता आणि पुरले असतील म्हणून जात नसेल त्यांचा कसा विश्वास आहे, मला असं वाटतं हा अंधश्रद्धेचा भाग आहे.
बिंदास चालत आहे.
<laughs> मी असा अंधश्रद्धामुळेच नाही आहे,
पुरोगामी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला शोभतंय का?
शोभत नाही. महात्मा फुलेंचा हा महाराष्ट्र आहे, शाहू महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. शिवाजी महाराजांनी सुद्धा कधी असं मांडलेलं नाही. अशांचा महाराष्ट्र असताना कुठं शिंग पुंगले पुरले आणि कुठं रेडा कापला म्हणून एखादी गोष्ट होती किंवा एखादी गोष्ट होत नाही, मला वाटतं हे मानणं आताच्या काळात काही हे नाही. हा सगळा मानसिकतेचा भाग आहे.
हे सगळं असताना तुमचे राऊत साहेब मात्र का असेल हे म्हणजे हेच
राऊतांनी हा दावा केलाय, त्यामुळे खरं घडलं असेल का असं काही?
<laughs> मला नाही माहिती, राऊत साहेबांनी दावा केला असेल तर ते खरं असू शकतं.
पण ते राऊत साहेबांचा अशावर विश्वास असणं म्हणजे ते
विश्वास त्यांचा पुढे, त्यांनी सांगितलं कशामुळे जात नाही वर्षावर राहायला, त्यांचा थोडी विश्वास आहे त्याच्यावर. ते तर आणखी याच्यात पुढचे आहे या बाबतीत, प्रबोधन करायच्या विचाराच्या बाबतीत.
धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला नाही तर शिवसेना
तो बंगलाच पाडून पुन्हा रिन्यू बांधायचा अशी सुद्धा एक कल्पना समोर येते.
<laughs> मला याच्यातलं जास्त माहिती नाही, पण अशा अंधविश्वासावर कोणीही विश्वास ठेवू नये.
मुंडेंनी राजीनामा घेतला नाही तर शिवसेना पक्षाच्या वतीने काय आंदोलन असेल?
पक्ष बाजूला ठेवा, परंतु येणार काळात विरोधी पक्ष सगळे मिळून संयुक्तरित्या याविषयी निश्चित अधिवेशन हे बजेटचं त्यावेळेस एकदम कडक आणि कडवट पावलं आम्ही उचलू, एवढंच सांगतो.
राहुल सोलापूरकरांनी शिवाजी महाराज आणि हिरकणीबद्दल जे वक्तव्य केलं त्याबद्दल बऱ्याच प्रतिक्रिया येऊ लागल्या.
बहुतेक इतिहासाला अशा पद्धतीने छेडण्याचा एक फॅशन झालेली आहे. राहुल सोलापूरकर फार इतिहास संशोधक नाही आहे,
केंद्रीय निवडणूक आयोगाने महाराष्ट्र निवडणूक आयोगाला मुंबई हायकोर्टाने नोटीस बजावली आहे दोन्ही आयोगाला की विधानसभेत संध्याकाळी 6 नंतर 76 लाख मतदान कसं झालं या संदर्भात याचिका जी दाखल होती त्यानुसार ही नोटीस बजावली.
बरोबर आहे, कारण मतदान केंद्रात त्या वेळेनंतर असलेल्या लोकांना टोकन द्यावं लागतं. जर 6 वाजेनंतर मतदान झालं तर पर मिनिट किती मतदान होतं आणि मग किती जणांनी मतदान केलं याचं निश्चित शहानिशा कोर्ट करतंय. मी कोर्टाच्या या भूमिकेचं स्वागत करतो, परंतु कोर्टाने नुसती भूमिका जाहीर करत असताना निश्चित त्याच्यावर अंमलबजावणी करण्यासाठी सुद्धा गतीनं पावलं उचलावेत असं मला वाटतं.